shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जून, वार shukrvar आणि उद्या आलेली आहेत vatpornima. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला vatpornima असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. vatpornima ही सौभाग्यवतींसाठी खूप महत्त्वाची असते, कारण या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा देखील केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही मोठा रोग, संकट, शत्रू जे आहे तर ते दूर होईल. 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी ही कायमची दूर होईल आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते आणि आपले पितृ जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, पितृदोष नष्ट होतो. म्हणून या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केलं जातं. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणून या दिवशी आपण घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून जर हे स्नान केलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होतं. सोबतच जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. जर भरपूर दिवसापासून तुम्हाला एखादा आजार असेल आणि तुम्ही दवाखाना करत आहे, परंतु दवाखाना करूनही तुमचा आजार जो आहे तर तो बरा होत नसेल तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर वारंवार तुमच्यावरती संकट येत असेल, एकामागून एक संकट येत असेल, तसेच तुमच्या जीवनामध्ये शत्रू हे खूप वाढलेले असेल. जेव्हा आपल्या आयुष्यात शत्रू वाढतात तेव्हा संकट जे आहे तर ती आपल्यावरती एकामागून एक येत असतात आणि म्हणून या शत्रूंचा त्रास कमी होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचा पितृदोष हा देखील नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते.
जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर आपल्याला आनंद, पैसा, सुख, समाधान जे आहे तर ते आपल्याला मिळते आणि आपलं भाग्य जे आहे तर ते उजळत असतं. हा उपाय केल्याने बघा सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येईल आणि आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होईल. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा असं होतं की आपले नशीब, आपले भाग्य आपले साथ देत नाही. आपण खूप वेळा मेहनत करतो परंतु आपल्याकडे म्हणावे एवढे पैसे, धनसंपत्ती जी आहे तर ती येत नाही आणि आली तरी ती कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून निघून जाते, खर्च होतो. या सर्वांवर ज्योतिषशास्त्रात सांगितलेला हा एक उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील काही दोष असेल तर ते देखील दूर करतात. आपल्या घरात माता लक्ष्मी यावी, तिचे स्थायी निरंतर वास आपल्याकडे राहावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतरनं तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. गंगाजल का टाकायचं आहे, कारण आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल आपण या पाण्यात टाकलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य मिळत असतं. तसेच आपल्याला काय करायचं आहे, 2 हिरवी वेलची घ्यायची आहेत. आपण त्याला वेलदोडा म्हणतो, तर ती हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला सोलायची आहेत आणि त्यामध्ये निघणाऱ्या ज्या बिया आहेत तर त्या बिया तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. वेलची ही नकारात्मकता, वाईट शक्ती, रोग, संकट दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यात जर ही अशा पद्धतीने वेलची टाकली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. यानंतरनं पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडंसं गुलाबजल. आता सर्वांच्याच घरामध्ये गुलाबजल हे असतंच, तर आपल्याला उद्या शुक्रवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गुलाबजल टाकून याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं, कुबेर देवतेची कृपादृष्टी ही लाभत असते, जीवनात प्रगती होऊ लागते. तसेच त्या व्यक्तीची कायम पैशांनी तिजोरी किंवा आपलं पॉकेट जे आहे तर ते भरलेलं राहतं. यामुळे तुम्हाला उद्या थोडंसं गुलाबजल जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं, आपली प्रगती होत नाही, सतत आजारपण असतं, रोग, संकट, शत्रू आपल्या आयुष्यामध्ये असतात, आपली प्रगती होत नाही. यामुळे पितृदोषाचा प्रभाव हा कमी करण्यासाठी तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि या सर्व वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात. कोणी कोणी स्नान करताना सर्वप्रथम डोक्यावरती पाणी घेतं किंवा कोणी गुडघ्यांवरती पाणी घेत असतं, परंतु हे स्नान जे आहे तर ते पूर्णपणे चुकीचं मानलं जातं.
कधीही जेव्हा आपण स्नान करत असतो अशा वेळी सर्वप्रथम आपल्याला एक मग भरून उजव्या खांद्यावरती ओतायचं आहे आणि यानंतर ना डाव्या खांद्यावरती ओतून तुम्हाला डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आता हे स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे, चांगले विचार ठेवायचे आहेत आणि हे स्नान जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करत असता तेव्हा तुमच्या मनातले वाईट विचार हे तुम्हाला काढून टाकायचे आहेत आणि यामुळेच आपल्या मनातील नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे निघून जाते आणि एक सकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामध्ये येते आणि आयुष्यात चांगल्या गोष्टी घडू लागतात. हे स्नान करत असताना तुम्ही एका मंत्राचा जपसुद्धा करू शकता, तो म्हणजे हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. दोनपैकी जो शक्य होईल त्या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या देवघरातील देवतांची पूजा तुम्हाला आवर्जून करायची आहे. उद्याचा दिवस माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित आहे, यामुळे या दोघांची एकत्रित तुम्हाला पूजा करायची आहे आणि सोबतच हा अतिशय प्रभावी उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.